तर बघा मित्रांनो, हा आहे आमच्या गावचा परिसर. काल काय झालं, ही सरकारी विहीर आहे मित्रांनो इथे. याच्यानंतर याच्याच बाजूला पाठीमागं पिपळाचं झाड आहे बघा वरती. तिथं काय झालं, काल आगीमोळ बसलेलं आहे वरती. तर हे तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी हॉटेल आहे, हॉटेल छोटीशी. सकाळी इथे लोक भरपूर मंडळी जमतात. तर काय झालं, इथे एक झाडावरती आगेमोहळ बसलेलं होतं आणि एक 2-3 दिवसापासून खूप वारं चालू आहे मित्र. तर मग ती बघा वरती बसलेलं आहे ती मोहळ. तर मग ती वारं चालू असल्यामुळे कदाचित असं झालं असेल, त्याला एखादी फाटी टच झाली म्हणा, असं काहीतरी झालं. तर ते उठलं. उठल्याच्या नंतर काय झालं, इथे भरपूर मंडळी जमलेली असते या विहिरीजवळ. सकाळी किमान 9चा टाईम, 9:30चा. तर मग ते <clears throat> बऱ्याच जणांना डसलं. आणि आगेमोळाचं असं असतं मित्रांनो, ते जर आपण जर जास्त हललो, हालचाल केली तर ते आणखी डसत असतं. तर मग एक जण बैलगाडी घेऊन आले होते, एक काका. तर त्यांना पण ते डसायला लागलं. डसायला लागल्याच्या नंतर ते ह्या रस्त्यानं आले होते बघा, इकडनं रस्ता आहे पाठीमागून आहे घरांच्या खांब्याच्या पलीकडून हा जो रस्ता आहे ना, ह्या रस्त्याने आले होते ते. गावामध्ये घेऊन आले होते बैलगाडी, इथपर्यंत आले ते. त्यांनी काही बघितलं नाही सुरुवातीला इकडे माश्या वगैरे. काय झालं मग, त्यांना ते माश्या डासायला लागल्याच्या नंतर ते गाडीतून उतरून पळायला पळ काढला त्यांनी जीव वाचवण्यासाठी. मग ती बैलगाडी इथपर्यंत आली होती, हे जे जळालेलं आहे ना इथपर्यंत. इथपर्यंत आल्याच्या नंतर त्या मावळावरती ती, कारण की ते वर जस्ट लगेच वर होतं ना ते, तर मग ते त्या बैलावरती पडलं ते मोहळ. बैलावरती पडल्याच्या नंतर ते बैलाला खूप माशा डसायला लागल्या. ती गाडी इथून फिरून अशी इकडे इकडे आली बघा. इकडे ह्या दोन्ही इथून या पाईपापासून तर अशी इकडे गेली ती मध्ये या टाकीच्या, आणि इथून अशी इकडे गेली समोर. इकडे गेल्याच्या नंतर मग परंतु ते कसं असतं, ते जे मोहळ असतं ना, ते एकदा ज्या गुरावरती म्हणा किंवा माणसावरती म्हणा, ते ज्याच्यावरती पडलं का ते त्याला सोडत नसतं. तर हे बघा इथे शेण पण पडलेलं आहे बघा त्या बैलांचं. तर या ठिकाणी येऊन ते बैल असे सावलीत थांबले. 9-9:30चा टाईम असेल. आणि ते हे इथून बघा दिसतंय बघा, ते ते संपूर्ण ते जे मोहळ होतं पूर्ण माशा त्या बैलाच्या अंगावरती पडल्या, म्हणजे त्याला चव लागल्या त्या. ते जसं जसं हलायचं ते आणखीन चावायचे त्याला. तर त्या बैलाला मित्रांनो अक्षरशः 15 ते 20 मिनटं ते जे पूर्ण मासे आहे त्या डसत होत्या. हे बघा ते ह्या ठिकाणी जे हे जे बसायला ठेवलं होतं ना, ती गाडी याच्यात अटकली होती, तर ते हे मोडून गेलं बघा. परंतु ज्यावेळेस ते वळले, ते बैलाला जास्त चावायला लागल्याच्या नंतर इकडनं असं वळून ज्यावेळेस गाडी रिटर्न झाली त्याच वेळेस ते बैल निघाले आणि मग त्यांनी परत पळ काढला. आणि असं असं येऊन इकडनं येऊन परत इकडल्या पण खुर्चीत ती गाडी गुंतली होती. इथे पण त्या बैलांचा थोडा टाइमपास झाला. ह्या खुर्चीतून परत निसटून हे बघा या इथे कोपऱ्याला लागलं. परत मग त्या खांब्यापासून निघून ते रस्त्याला लागून तिकडे त्यांनी पळ काढला. तिकडे गेल्याच्या नंतर पुढे गेल्याच्या नंतर मग काही युवकांनी त्या बैलगाडीला थांबवून आणि मग बैल सोडून घेतले. मग नंतर त्यांच्यावर उपचार केले, त्या माशा झटकून काढल्या. आता सकाळी अशी माहिती मिळाली की ते एका बैलाचं थोडं तब्येत सिरियस आहे म्हणे, सलाईन वगैरे लावल्या होत्या, परंतु त्यांचं जास्त डान्स केल्यामुळे वीज बाधा झालेली त्यांना, त्या बैलाला. तर मग ते त्या बैलाचं अंग जड पडलेलं आहे, त्याच्यामुळे आता ते होईन दुरुस्त, पण थोडा वेळ लागन असं वाटतं, कारण की माशा खूप डसलेल्या आहे मित्रांनो त्या बैलाला. मग रात्री सर्व युवकांनी मिळून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला होता. हे बघा इथे जाळ केला होता, परंतु ते काही गेलं नाही मित्रांनो. तर कमेंटमध्ये सांगा काय करता येईल याला. अजून पण उठलेलं नाही, ते दोन ठिकाणी बसलेलं आहे ते तिथेच, आणि भरपूर दिवसापासून बसतं मित्रांनो. परंतु ह्यावेळेस काय झालं काय माहिती ते.
यावेळेस हमला केला त्याने. मला तरी वाटतं ते एखाद्या फाटीचाच धक्का लागला असावा त्या माशांना, त्याच्यामुळे उठल्या त्या. खूप मोठं मोहळ आहे ते. इथे जाळ केला तरीसुद्धा गेले नाही मित्रांनो. बघा.